परभणीत संविधान अवमान, कोपरगाव सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथेफिरूने तोडफोड करून विटंबना केल्यामुळे समस्त आंबेडकर समाजाच्या व- भावना दुखावल्या असून या घटनेचा राज्यभरामध्ये ठिकठिकाणी निषेध नोंदवला जात असून कोपरगाव सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने शुक्रवारी तहसील कार्यालयावर मोर्चा नेत निवेदन देण्यात आले आहे. तसेच या प्रकरणाचा निषेध नोंदवण्यात आला असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी, तसेच या घटनेमागचा मास्टर माइंड शोधावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी भीमसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहे.
यांच्या विचारांना, प्रतिमेला अभिवादन. दोन दिवसापूर्वी परभणी शहरात जी घटना घडली त्या अनुषंगाने कोपरगाव शहरातील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे. घटना काय झाली, कशी झाली, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे परभणीत, त्याच्या शेजारी हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय. एक एक व्यक्ती येतो दिवसा ढवळ्या संध्याकाळी साडेपाच वाजता, ते शिल्प काचेच्या ह्याच्यात असतं, ते काढतो, फोडतो, काही भीम सैनिकाच्या लक्षात येतं, ते त्याला त्या ठिकाणी चोप देता. चोप दिल्यानंतर पोलीस त्या आरोपीला अटक करता. घटना गंभीर आहे, कारण संविधानाची प्रतिकृती आहे. संविधानाला आत्मा मानणारी आमची जमात आहे. तुम्हाला खेदाने मला सांगावंसं वाटतं, नरेंद्र मोदी सरकारमध्ये आले आणि त्यांनी टीव्हीवर दाखवलं, पाहिलं असेल तुम्ही, संविधानासमोर नतमस्तक झाले. नरेंद्र मोदी संविधानासमोर नतमस्तक होता, संसदेत सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे, भगवद्गीता नाही, कुराण नाही, बायबल नाही, बुद्ध आणि त्यांचा धम्म नाही. पंतप्रधान सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे. पण या राज्य शासनामध्ये त्यांचाच सरकार आहे, त्या फडणवीसला अजून समजत कसं नाही. शांततेच्या मार्गाने रेल्वे स्टेशनवर आंदोलन करीत होते. परभणी पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, जिल्हाधिकारी साहेब असेल, आमची पहिली मागणी आहे त्यांना निलंबित केलं पाहिजे. त्यांनी लाठीचार्ज केला, ज्यानंतर जो उद्रेक झाला, त्यांनी जर लाठीचार्ज केला नसता केला नसता तर भीम सैनिकांचा उद्रेक झाला नसता. तो भीम सैनिकांचा जो उद्रेक झालेला आहे तो पोलिसांनी केलेला लाठीचार्ज आहे. त्या जिल्हा पोलीस अधीक्षक, त्या जिल्हाधिकारीला निलंबित करा, त्यांची चौकशी लावा.
निश्चित परभणी शहरात उद्रेक झाला, व्यापारी वर्गाला त्रास झाला असेल, निश्चित आम्ही आंबेडकरी बांधव त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण ती घटना का घडली, त्या घटनेमागचं पार्श्वभूमी तुम्ही समजून घेतली पाहिजे. जर रेल्वे स्टेशनवरच्या आमच्या भीम सैनिकावर जर लाठीचार्ज झाला नसता, मीडिया सांगती सौम्य लाठीचार्ज, लाठीचार्ज तीव्र स्वरूपाचा होता, त्याचे टीव्हीवर काही व्हिज्युअल्स आलेले नाही. म्हणजे हे शासन, मला तर सरकारवर शंका होती. दोन हजार अठराला हेच फडणवीस मुख्यमंत्री होते, भीमा कोरेगावची दंगल झाली, त्याच्यात सुद्धा काही झालं नाही. आता सुद्धा एक जानेवारीला भीमा कोरेगावचा कार्यक्रम होणे, जर नरेंद्र मोदी म्हणताय संविधान सर्वश्रेष्ठ ग्रंथ असेल तर फडणवीसांनी सुद्धा त्या संविधानाचा मान ठेवला पाहिजे. आणि त्या जिल्हाधिकाऱ्याचा, परभणीचे जिल्हाधिकारी साहेब असेल, जिल्हा पोलीस.
प्रथम
ते मंगेश भाऊ पुढे.
फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार यांना शांततेत आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ज्या माते फिरूने परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली, जे काचेमध्ये संविधान ठेवलं होतं ती काच तोडून संविधान बाहेर काढून त्या संविधानाला ठेचण्याचा प्रयत्न त्या माते फिरूने केलेला आहे. आणि तिथलच्या भीमसैनिकांनी त्या माते फिरूला जागीच पकडलं म्हणून पुढचा अनर्थ देखील टळला. त्या स्मारकाला नेहमी तीन सिक्युरिटी गार्ड असायचे, परंतु आठ ते पंधरा दिवस झाले तिथे सिक्युरिटी गार्ड नाही. म्हणून आमच्या आंबेडकरी समाजाची एक विचारधारा झाली की हा नियोजित कट आहे. नियोजित कट असल्याशिवाय हे प्रकरण घडू शकत नाही. बांधवांनो, तुम्ही जर बघितलं, भीमा कोरेगाव झालं त्यावेळेस सुद्धा असाच कट रचला गेला आणि त्याची पुनरावृत्ती ही परभणीमध्ये झाली. म्हणून हा पूर्ण नियोजित कट आहे. आणि ज्यावेळेस आमच्या भीमसैनिकांनी त्या माते फिरूला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि पोलिसांनी त्याला दहा मिनिटात मनोरुग्ण घोषित केलं, म्हणजे पोलीस आता काय डॉक्टरची भूमिका बजावायला लागले का, हा एक संशय तिथलच्या आमच्या भीमसैनिकांना आला. आणि शांततेत आंदोलन चालू असताना अचानक उद्रेक झाला. ह्या उद्रेक करण्याचा घडविणारा मास्टर माइंड कोण याची सुद्धा पोलीस प्रशासनाने चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर आंदोलन शांत झालं. जे आमचे राष्ट्रीय नेते असतील त्यांनी आंदोलन भीम सैनिकांना आव्हान केलं की शांतता बाळगा. आमच्या भीम सैनिकांनी शांतता बाळगली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारा समाज हा कधीच उद्रेक करू शकत नाही याची आम्ही खात्री देतो. हा उद्रेक इतर संघटनांनी, इतर जातीवाद्यांनी केलेला आहे. कारण त्या परभणीमध्ये बघितलं तर सर्व समाज संविधानाची विटंबना झाली म्हणून रस्त्यावर उतरला होता. आणि तुम्ही व्हिडिओ बघा, जो कोणी व्हिडिओ करतोय त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा सुद्धा देता येत नाही, याची सुद्धा चौकशी केली पाहिजे. मग हे चिथावणी दिली कोणी हे पहिलं शोधलं पाहिजे. तर पोलिसांनी ते सोडून दिलं आणि कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं. आणि आमचे जे तरुण असतील, जे एम पी यू पी एस सीच्या परीक्षेला बसलेले असतील, ज्यांचं शिक्षण चालू आहे, त्या तरुणांना पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम चालू आहे. म्हणून मी कोपरगाव सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि जर हे असंच चाललं तर इथून पुढच्या काळामध्ये हे सहन केलं जाणार नाही. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा एक इशारा देतो की याच्यात लक्ष घालून जो मास्टर माइंड असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढीच मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं मागणी करतो. आणि या घटनेचा बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.